राष्ट्रवादीच्या बैठकीला छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे यांची अनुपस्थिती. भुजबळ एका लग्न समारंभामुळे तर धनंजय मुंडे आजारी असल्यामुळे बैठकीला अनुपस्थित. खेळाच्या मैदानांचा वापर केवळ खेळांसाठीच व्हावा, अजित पवारांचे अधिकाऱ्यांना निर्देश. मुंबईतील ओव्हल, आझाद आणि क्रॉस मैदानांच्या भूखंडासाठी नवीन धोरण तयार करा, अजित पवारांचे आदेश. कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांची आमदारकी रद्द आदेश विधानसभा अध्यक्ष कधी काढणार, विजय वडेट्टीवार यांचा सवाल. सत्ता आहे म्हणून आम्ही करू तो न्याय आणि आम्ही देऊ तो दंड, ही सत्तेची मस्ती, वडेट्टीवारांचा हल्लाबोल. विरोधकांचं आता राजीनामा मागणं इतकंच काम राहिलंय, माणिकराव कोकाटे यांची विरोधकांवर टीका. सर्वोच्च न्यायालयात दाद मागणार, दोन दिवसात निर्णय घेणार, कोकाटे यांची प्रतिक्रिया. भास्कर जाधव वरिष्ठ असतानाही विरोधी पक्षनेतेपदासाठी उद्धव ठाकरेंनी आदित्य ठाकरेंचे नाव दिलं, नितेश राणेंची कोपरखळी. उपराष्ट्रपती जगदीप धनखड आज छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभाला उपस्थित राहणार. लाडकी बहीण योजनेच्या नव्या निकषांवर महिलांकडून नाराजी, योजना सुरू करण्यापूर्वी सरकारनं अटी शर्ती का टाकल्या नाहीत, लाडक्या बहिणींचा सवाल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.